नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सह्यांचे चोरलेले पत्र आणि अजित पवारांचा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा शरद पवार गटाने कोर्टात सगळंच काढलं. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते आणि शरद पवारांचे विश्वासू मानले जाणारे जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. अजित पवार गटाचे वकील यांनी कोर्टात शरद पवारांवर गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांना प्रश्न विचारले. त्यांनी म्हटलं की त्रेपन्न आमदारांच्या जीवावर दोन हजार एकोणीस साली अजित पवारांनी भाजपसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्यांना हे माहीत नसावं की अजित पवारांनी आमदारांच्या त्या सह्यांचे पत्र चोरले होते आणि त्यामुळेच अजित पवारांना बहात्तर तासाच्या आत राजीनामा देखील द्यावा लागला होता. आणि त्यानंतर शरद पवार यांच्या नेतृत्वात अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पद आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पद देखील शरद पवारांमुळेच भोगले असा घणाघात कोर्टात जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवारांची बाजू घेत अजित पवार गटाचे वकील आणि संपूर्ण अजित पवार गटावर केला आहे. त्यामुळेच कोर्टात अजित पवार गट न्यायमूर्तींसमोर मोठ्या अडचणीत देखील सापडला आहे. तसेच शरद पवारांनी देखील निवडणूक आयोगात सांगितले की आमदारांना मोठी पद न देऊन ती पदे सर्व अजित पवार आणि छगन भुजबळ असे बड्या नेत्यांना देण्यात आली होती. त्यामुळेच काही आमदारांमध्ये माझ्याविषयी प्रचंड मनात नाराजी देखील होती, पण मी त्यांच्यासोबत पक्षपातपणा करून यांनाच मोठी पदं भोगायला दिली, पण यांनीच पक्षाशी गद्दारी केली आणि भाजपसोबत जाऊन युती केली. तरी देखील काही आमदार माझ्यासोबत आहे आणि येणाऱ्या काळात मी त्यांना नक्कीच मोठ्या पदावर बसवेल आणि हे सर्व काम महाराष्ट्रातील जनताच करेल असा विश्वास मला आहे. तर मित्रांनो, यावरून तुम्हाला काय वाटतं, कोर्टामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी शरद पवारांची बाजू घेत अजित पवार गटावर केलेला आरोप याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि आपली व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओ.